नमस्कार सखींनो, मी मीशोवरून काही ज्वेलरी मागवलेली संक्रांतीसाठी, ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया कुठले कुठले प्रोडक्ट मी मागवले होते. संक्रांतीसाठी मी मीशोवरून एक खूपच स्वस्त आणि सुंदर मंगळसूत्राचा कॉम्बो मागवला होता. तो कसा आहे हे आज आपण पाहूया. हे बघा, हे आहेत ते 6 मंगळसूत्र. याची किंमत ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. हे 6 मंगळसूत्राचा पूर्ण सेट मला फक्त 127मध्ये मिळाला आहे. यात तुम्हाला 6 वेगवेगळी डिझाईन्स मिळतात. एकामध्ये इन्फिनिटीचं डिझाईन आहे, एक हार्ट शेप आहे आणि काही साधी पण क्लासी स्टोनची डिझाईन्स आहेत. किंमत कमी असली तरी याची चमक खूप छान आहे. डेली वेअरसाठी किंवा ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी हे डिझाईन्स खूपच नाजूक आणि सुंदर आहेत.
प्रोडक्ट आहे ऑक्सिडाइज्ड झुमका कोम्बो. हा 6 जोड झुमक्याचा सेट मला फक्त 113मध्ये मिळाला आहे. फक्त 113 रुपयात 6 जोड म्हणजे खूपच स्वस्त डील आहे. यात तुम्हाला मोराची डिझाईन असलेले साधे आणि स्टोनवर्क असलेले झुमके मिळतात. हे झुमके वजनाला खूप हलके आहेत, त्यामुळे तुम्ही दिवसभर आरामात घालू शकता. हे झुमके तुम्ही साडी, कुर्ती किंवा अगदी इंडो वेस्टर्न कपड्यावर सुद्धा घालू शकता. कॉलेजला जाणाऱ्या मुलींसाठी तर हा सेट एक पर्वणीच आहे. तुम्ही रोज वेगवेगळ्या ड्रेसवर वेगवेगळे झुमके घालू शकता. ह्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे, फिनिशिंगसुद्धा छान आहे. मला तर खूप आवडले. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा कॉम्बो पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता आणि हा कॉम्बो मागवू शकता. या एकाच बॉक्समध्ये तुम्हाला विविध आकाराचे झुमके मिळतात. काही झुमक्यावर मोराचे अतिशय सुंदर नक्षी आहे, तर काहीवर फुलांचे डिझाईन आहे. काही जोड्यामध्ये लाल आणि हिरव्या रंगाचे छोटे खडे वापरले आहेत, ज्यामुळे त्यांना एक एथनिक लुक येतो. हे ब्लॅक मेटल किंवा जर्मन सिल्वर स्टाईलचे ऑक्सिडाइज झुमके आहेत, ज्याची फॅशन कधीच जुनी होत नाही. हे दिसायला जरी मोठे वाटत असले तरी घालण्यासाठी अत्यंत हलके आहेत, त्यामुळे कानाला त्रास होत नाही. हे झुमके तुम्ही रोजच्या वापरासाठी ऑफिसला किंवा कॉलेजला जाताना कॉटन कुर्तीवर घालू शकता. तसेच संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात मैत्रिणींना गिफ्ट देण्यासाठी हा एक नंबर पर्याय आहे. विचार करा, बाजारात एक जोड झुमका घ्यायला गेला तर 50-60 रुपये लागतात, पण इथे तुम्हाला एका जोडीची किंमत साधारण फक्त 19 रुपये पडते. या किमतीत अशी क्वालिटी मिळणे कठीण आहे. जर तुम्हाला स्वस्त आणि मस्त ज्वेलरी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. त्याच्यानंतरचं प्रोडक्ट आहे अतिशय रॉयल आणि पारंपरिक असा मॅट पेंडंट मंगळसूत्र सेट. चला तर मग याची क्वालिटी कशी आहे ते बघूया. हा पूर्ण सेट मला मीशोवर 370 रुपयामध्ये मिळाला आहे. या पेंडंटचे डिझाईन खूप उठावदार आहे. यावर लाल रंगाचे खडे आणि खाली पांढऱ्या मण्यांचे नाजूक काम केले आहे. याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे याचे मॅट गोल्ड फिनिशिंग. यामुळे हे अगदी खऱ्या सोन्याच्या दागिन्यासारखे वाटते. त्याला एक वेगळीच चमक आहे जी स्वस्त वाटत नाही.
या मंगळसूत्राची माळ डबल पदरी असून त्यामध्ये काळ्या मण्यांसोबत मध्ये मध्ये पांढरे आणि लाल मणी गुंफलेले आहेत. यामुळे याला एक वेगळाच डिझायनर लुक येतो. यासोबत तुम्हाला मॅचिंग झुमके किंवा कानातले मिळतात, जे पेंडंटला अगदी साजेसे आहेत. ते घातल्यावर वेगळे दागिने घालायची गरज पडत नाही. जर तुम्हाला सण समारंभासाठी किंवा लग्नासाठी थोडे हेवी दिसणारे पण बजेटमध्ये बसणारे मंगळसूत्र हवे असेल, तर हा पर्याय एकदम बेस्ट आहे. याची फिनिशिंग आणि लुक 370च्या मानाने खूपच प्रीमियम आहे.
यानंतरचं प्रोडक्ट आहे नथ. हा पूर्ण 6 नथींचा कॉम्बो सेट मला फक्त 208मध्ये मिळाला आहे. म्हणजे एका नथीची किंमत तुम्हाला साधारण फक्त 35 रुपये पडते. या सेटमध्ये तुम्हाला 6 वेगवेगळ्या प्रकारच्या नथी मिळतात. काहींवर मोत्याचे काम जास्त आहे, तर काहींवर लाल आणि हिरव्या खड्यांची सुंदर नक्षी आहे. या सर्व नथी अस्सल पेशवाई किंवा महाराष्ट्रीयन स्टाईलच्या आहेत, ज्या आपल्या काळ्या साडीवर किंवा पैठणीवर खूपच उठून दिसतात. या नथी प्रेसच्या आहेत, त्यामुळे ज्यांचे नाक टोचलेले नाही त्या सखीसुद्धा या अगदी सहजपणे घालू शकतात. या सर्व प्रोडक्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर मैत्रिणींनो, या सर्व गोष्टी मला खूप आवडल्या. तुम्हाला यापैकी सर्वात जास्त काय आवडलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत बाय बाय.